हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? होप सो मस्त मजेत असाल. आजच्या सकाळची सुरुवात सिमरनच्या नाश्त्यापासून होत आहे. अशी तर तिची खूप किरकिर असते, मला सकाळी भूक लागत नाही, मला हे नको ते नको, पण आज चक्क ती स्वतःसाठी सँडविच बनवत होती. नाश्ता केला आणि ती गेली कामाला. मी हे चनासत्तू घेऊन आली होती, कारण की नॉनव्हेज खात नाही, प्रोटीन्स म्हणजे पनीर वगैरे किती खाणार, तर ह्याच्यात खूप जास्त प्रोटीनची मात्रा आहे आणि आतापासूनच बॅक पेन, गुडघे वगैरे दुखायला लागले, तर विचार केला चला हे तरी स्टार्ट करूया. एक ग्लासामध्ये फक्त 2 चम्मच चनासत्तू घ्यायचा आहे, थोडंसं ब्लॅक सॉल्ट आणि थोडंसं मीठ ॲड केलं. मला वाटलं टेस्ट कशी असेल, पण खरंच खूप छान टेस्ट होती. ह्याला मी रोज पिऊ शकते. सुरुवात तर केली आहे, बघूया किती दिवस कंटिन्यू राहते. आणि किशनजीसाठी आता मी नाश्ता बनवत होती, तर माझ्याकडे ब्रेड होतं आणि हे थोडं ग्रीन सॉस, रेड सॉस वगैरे लावून घेतलं. आम्ही वडापाव बनवला होता, तर त्याची भाजी उरली होती आणि चटणीसुद्धा उरली होती, तर तीसुद्धा त्याच्यावर लावून घेतली. आणि जी बटाट्याची भाजी होती तीसुद्धा त्याच्यावर स्प्रेड करून घेतली. म्हणजे एक नवीन काहीतरी मी स्वतःच recipe तयार केली होती. ते सगळं व्यवस्थित लावून घेतलं, 2 ब्रेड ठेवले आणि बटरमध्ये त्याला व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं, म्हणजे क्रिस्पी होईपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मला वाटतं की हे बटाट्याचं एक छान हेल्दी व्हर्जन आहे. बटाटा वडा आपण तळून खातो, खूप ऑइली वगैरे आहे, तर हे कमी बटरमध्ये तुम्ही खाऊ शकताय. म्हणजे असंही अनहेल्दीच आहे, पण तरीसुद्धा एक म्हणजे टेस्टला छानच लागत होतं. मी तर खाल्लं नाही, कारण की मला सकाळी सकाळी मी बटाटे वगैरे खाऊ शकत नाही, गॅसचा प्रॉब्लेम होतो. किशनजींना तर ते आवडलं होतं, त्यांना ते नाश्ता दिला. आणि मी हे बटर खाल्ले जे Mumbai वरून आले होते, जिरा बटर. तर हे माझ्या आवडीचे आहे लहानपणापासूनचे. चहामध्ये 2-3 मिनटं ह्याला भिजत ठेवायचं आणि खायचं, तर खूप मस्त भारी लागतात. ह्याच्यानंतर मी ना काहीच शूट केलं नव्हतं, कारण माझी तब्येत खूप खराब झाली होती आणि ती माझ्या चुकीमुळे झाली होती. कारण परवा रात्री आम्ही काहीतरी फ्राईड राईस आणि मंचुरियन ऑर्डर करून खाल्लं होतं आणि ते बाहेरच्या खाल्ल्यामुळे मला ना फूड पॉयझनिंग झाली होती. सकाळपासून जे जुलाब आणि वोमिट स्टार्ट झाले होते, अक्षरशः माझी हालत खराब झाली होती. माझी उठण्याची ताकदसुद्धा नव्हती. मी सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. तर संध्याकाळी सिमरनने कामावरून आल्यानंतर मला पिठी भात करून दिला. रात्री तब्येत खूपच खराब झाली. त्यानंतर आम्ही hospital ला गेलो, इंजेक्शन वगैरे औषधं घेतली आणि आलो. रात्री जेवायची जराही इच्छा नव्हती, म्हणजे जेवणाच्या स्मेलनीच मला उलटीसारखं होत होतं. तर सिमरनला बोलली थोडीशी इप्पी बनवून दे, तर ही सुद्धा माझ्याकडे पूर्ण संपली नाही. हे खातानासुद्धा मला वोमिटिंगसारखं होत होतं. तर बस असाच होता आजचा व्लॉग. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.